दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
शिव्या दिल्या.
हा, नेमकं प्रकरण काय?
त्यांचा असा आरोप
एक मिनिट थांब. गोपीभाऊ, गोपीभाऊ, त्यांचा असा आरोप आहे की त्यां- तुम्ही दरवाजा फिल्मी स्टाईलने ढकलला लाथ मारून आणि
अरे मग आता त्याला काय होते मग? गाडीच्या आडवं यायचं नाही. गाडीच्या आडवं आल्यानंतर काय होणार?
नाही, पण भविष्यातही असा संघर्ष आणखी वाढेल दोघांमध्ये.
दोन दिवसापूर्वी देखील तुम्ही अर्बन नक्षल किंवा गाजा समर्थक म्हणून त्यांचा उल्लेख केला होता असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे नक्षलच्या बद्दलचं जे बिल आलंय त्याच्यावरती मी भूमिका मांडत होतो, त्यामुळे त्यांना काय टेन्शन घ्यायची गरज नाही. तो नक्षलवादी आहे का? त्यामुळं काही चिंता करू नका. त्याला विचारा काय काय झालं.
तुम्ही दोघेही सभागृहामधले सदस्य आहात. त्यांनी असं सांगितलंय की एका सदस्याने एका सदस्यावरती शिवीगाळ केलेली आहे असा आरोप तुम्ही केला होता. त्यामुळे तुमच्यावरती कारवाई वगैरे करायला
कसली कारवाई कर म्हणा, काय करायचं?
तुम्ही शिवीगाळ केला असं त्यांचा आरोप आहे तुमच्यावर.
अरे मी कशाला
व्हिडिओमध्ये त्यांना किती स्पष्ट दिसतंय की गोपीचंद पडळकरांनी शिवीगाळ केली.
फक्त शिवीगाळ केली असं म्हणतात ना, ठीक आहे, बघू.
तुम्ही के- तुम्ही केली का?
बघा ना व्हिडिओ. दम किती बघतो ना, ये एकटा जायला मी तुझ्यासारखी अशी कुत्री घेऊन फिरत नाही.